नमस्कार मंडळी, भेंडीचे भरपूर प्रकार पाहिले असतील, पण हा एक नवीन असा प्रकार आहे. चला तर मग आपण भेंडीची रेसिपी बघून घेऊया. भेंडीची नवीन भाजी बघण्यासाठी आपण साहित्य बघून घेऊया. ही भेंडी अशी चिरून घ्यायची आहे. हा टोमॅटो घेतला आहे मी चिरून बारीक, कोथिंबीर आहे, हा घरगुती मसाला, कांदा लसूण मसाला, जिरं मोहरी, हळद आणि हा चवीसाठी मॅगी मसाला. इकडे मी कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकून घेत आहे. कढई तापलेली आहे, तेल तापू द्या जरा. त्यात मी जिरं मोहरी टाकून घेत आहे. जिरं मोहरी तडतडलं ते मी आता भेंडी टाकून घेते. ही भेंडी हलवून घेऊ आपण. हे मी हलवून घेतलेली आहे भेंडी. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून देऊ दोन मिनिटासाठी. आपण झाकण काढून घेऊया. मस्त अशी वाफलेली आहे. यामध्ये आपण आता टोमॅटो टाकून घेऊया. हे हलवून घेऊया आणि अजून एकदा झाकण ठेवून त्याला आपण वाफ काढून घेऊया. आपण झाकण काढून घेऊया. टोमॅटो पण चांगला वाफलेला आहे. आता आपण बाकीचे मसाले टाकून घेऊया. टोमॅटो टाकल्यामुळे भेंडी चिकट होत नाही, मस्त अशी सुट्टी सुट्टी राहते. आता यामध्ये हळद टाकून घेते मी, मीठ टाक मीठ टाकून मी आता हलवून घेते. ती मस्त अशी हलवून घेते. आता हा आमचा घरचा मसाला टाकून घेते. आणि हा मॅगी मसाला थोडासा टाकते. आणि मस्त असं मी परतून घेते.
थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेते आता आणि वरतून पण टाकूया नंतर. जरा वेगळी भाजी आहे, खाऊन बघा एकदा करून, मस्त लागते. झालेली आहे आपली भेंडी, हे बघा शिजलेली आहे मस्त अशी. आणि बघा मोकळी पण झाली. तुम्हाला वाटलं तर यामध्ये शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकता, मस्त लागते कूट टाकल्यावरती. आता मी हे काढून घेते, खाण्यासाठी तयार आहे भेंडी. असं नवीन नवीन पण पदार्थ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा. धन्यवाद.